निवडणूक आयोगानं भारत सरकारला व्हॉट्सअपवर विकसित भारतशी संबंधित संदेश पाठवणं तातडीनं थांबवण्याचे आदेश दिले आहेत. आचारसंहिता लागू होऊन देखील नागरिकांच्या फोनवर असे मेसेज पाठवले जात असल्याच्या अनेक तक्रारी निवडणूक आयोगाकडे आल्या. आयोगाकडून सूचना मिळाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं सांगितलं की आदर्श आचारसंहिता लागू होण्यापूर्वी हे संदेश, हे मेसेज हे पाठवण्यात आले होते, पण नेटवर्क समस्यांमुळे काही मेसेज लोकांपर्यंत उशिरा पोहोचले. निवडणूक आयोगानं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला यासंबंधीचा अनुपालन अहवाल देखील तातडीनं आयोगाकडे पाठवण्याचे निर्देश दिले आहेत. यात होतंय काय, तर व्हेरीफाईड व्हॉट्सअप नंबरवरून एक पत्र येत आहे, ज्यात लिहिलंय, हे पत्र पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारत सरकारनं पाठवलंय. गेल्या दहा वर्षात सर्व एकशे चाळीस कोटी भारतीयांना सरकारच्या विविध योजना आणि धोरणांचा लाभ झालाय आणि भविष्यातही लाभ मिळत राहील आणि यामध्ये तुमचा सहभाग महत्वाचा आहे, कारण एक कुटुंब या नात्यानं आम्ही विकसित भारतचे ध्येय साध्य करण्याच्या दिशेनं काम करतोय. विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी तुमचा अभिप्राय आणि सूचना शेअर कराव्यात ही विनंती. पण आता हे मेसेज तात्काळ थांबवावेत अशा सूचना निवडणूक आयोगानं दिल्या.